आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतात सौरक्रांतीला प्रोत्साहन देणाऱ्या PM Surya Ghar योजनेला आज एक वर्ष पूर्ण झालं. घराच्या छतावर सौरसंच बसवण्याची सुविधा देऊन घरांना विनामूल्य वीज उपलब्ध करून देणं हा या योजनेचा उद्देश आहे. 27 जानेवारी 2025 पर्यंत या योजनेचा सुमारे 8.5 लाख कुटुंबांना लाभ झाला आहे. पर्यावरण, हवामान बदल आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आज नागपूरच्या नागनदी प्रकल्पाचा मनपा मुख्यालयातील आयुक्त सभाकक्षात आढावा घेतला. नागनदीवर STP वाढ करणे, अद्ययावतीकरण, पाण्याची गुणवत्ता राखणे, नदीमधील प्रदूषण कमी करणं, उत्तर आणि मध्य भागात सीवरेज लाईन नेटवर्क बदलणं, नवीन सीवरेज लाईन टाकणं, प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहण करणं, जैवविविधता सुधारणं, लोकांचं आरोग्य सुधारणं यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याची माहिती यावेळी मनपा आयुक्तांनी दिली. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं गाडी क्रमांक 20101 आणि 20102 नागपूर सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेसच्या डब्यांच्या संरचनेत कायमस्वरूपी बदल करण्याचा निर्णय घेतलाय. सुधारित डबा संरचना 19 फेब्रुवारीपासून नागपूर आणि सिकंदराबाद इथून सुटणाऱ्या गाड्यांसाठी लागू होईल. यापूर्वी ही गाडी 20 डब्यांच्या एकूण संरचनेसह चालवली जात होती. आता ही गाडी 8 डब्यांच्या एकूण संरचनेसह चालवली जाईल. यामध्ये मोटर कोच, ट्रेलर कोच आणि नॉन ड्रायव्हिंग ट्रेलर कोच हे डबे असतील. वर्ध्याच्या यशवंतराव दाते संस्थेतर्फे दिला जाणारा अंजनाबाई इंगळे स्त्रीवादी साहित्य पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक डॉ. दादा गोरे यांच्या स्त्रियांचे समकालीन साहित्य या ग्रंथाला जाहीर झाला आहे. पुढल्या महिन्यात वर्धा इथं संस्थेच्या व्याख्यानमाला आणि साहित्य सोहळ्यात गोरे यांना पुरस्कार प्रदान केला जाईल. यवतमाळ जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राअंतर्गत मॉडेल करिअर सेंटर आणि बाबाजी दाते शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमानं पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं नुकतंच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात 190 उमेदवारांची विविध नामांकित कंपनीमध्ये प्राथमिक निवड करण्यात आली. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज महिला आणि पुरुष हॉकी संघांचे अंतिम सामने होणार आहे. पदक तालिकेत सेना दल 66 सुवर्णपदकांसह अव्वल स्थानावर आहे, तर महाराष्ट्र 52 सुवर्णपदकांसह दुसऱ्या आणि हरियाणा 39 सुवर्णपदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.